या ठिकाणी मोर्या प्रसन्न श्रेयस अनिकेत कांचन उरळी कांचन छोट्या ड्रायव्हर कोराळे यांचा बाजीराव आणि त्याच्याबरोबर पळाला वस्ताद आबा डोंगरे वाई यांचा नंद्या. त्याबद्दल या ठिकाणी नंद्या आणि बाजीरावची सुंदर गाडी फायनलसाठी पात्र केली. त्याबद्दल अनिकेत सेठ कांचन उरळी कांचन पुणे यांच्याकडनं 5000 रुपयाच्या छोट्याला बक्षीस समालोचन करताना 1000 मानापासून धन्यवाद. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 5 सुटला आणि 5 मध्ये लढत चालू आहे. 2 गाड्या बाद झाल्या, 3 गाड्या बाद झाल्या, बाकीच्या गाड्या पळत आहेत. लढत चालू आहे. आड्याल बाजीराव, बाजीरावची गाडी पळतोय पड्याल सर्जा आणि सुंदर पळतोय. आड्याल इकडे बागडा आणि महाकाल पळतोय. अतिशय सुंदर आणि मधल्या रानात टाप टाकला आणि निर्वाद वर्चस्व पटकावला शेंद्र्याचा प्रणव.
सेमीफायनल 5चा निकाल. सेमीफायनल 5चा निकाल. तास क्रमांक 4 मधून धावली गाडी शिवशंभो प्रसन्न कैलास शशिकांत महादेव घरात वरचे ओले सरपंच रामदास खमसे लिंबाचीवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली डावीला.